काही व्यक्ती देवांची खूप पूजा, दान, धर्म करतात, परंतु जेवढी जास्त पूजा केली तेवढी जास्त दुःख, समस्या, संकटे त्यांच्यासमोर उभे राहतात. परंतु असे काही लोक असतात की ते देवांची पूजा सुद्धा करत नाही, परंतु तरीही ते सुखी व समृद्ध असतात. मग असं का होतं की जेवढी जास्त देवांची पूजा केली तेवढे जास्त दुःख आपल्या वाटेला येतात, संकट काही संपतच नाही. तर चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया याचे कारण काय आहे. एक. पूजा करताना नेहमी एकाच आसनाचा उपयोग करावा, ते आसन स्वच्छ असावे. दोन. रोज पूजा करताना जर एक वेळ निश्चित केली तर आपल्याला पूजेचे फळ लवकर मिळते. तीन. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर कितीही पूजा पाठ केले तरी आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही. चार. पूजा करता करता मध्येच कधीही कोणावर रागवू नये, कोणाची निंदा करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये. पाच. कधी कधी पूजा करताना आपल्याकडून मंत्र जप करताना चुकीच्या उच्चारामुळे सुद्धा आपल्याला पूजेचे फळ प्राप्त होत नाही. सहा. पूजा करताना नेहमी आपले तोंड पूर्व किंवा पश्चिम या दिशेला असावे. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे, यामुळे देवांची कृपा आपल्यावर लवकर होते. ईशान्य दिशा ही पूजा करण्यासाठी सर्वात उत्तम दिशा मानली जाते. सात. पूजा करताना काही देवतांना वर्ज असलेली फुले आपल्याकडून चुकीने देवांना अर्पण केल्या गेली तरीही आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही. आठ. जर मनापासून कुठल्याही देवांची पूजा केली तर आपल्याला नक्कीच फळ मिळते, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जर पाळल्या तर पूजेचे फळ हे लवकर मिळण्यास मदत होते. नऊ. पूजा करताना आपली श्रद्धा व विश्वास महत्त्वाचा असतो. विश्वास व श्रद्धा असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.